सोलापूर शहरामध्ये गांजा या अंमली पदार्थाचे अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेकडील पोलीस सब इन्स्पेक्टर अल्फाज शेख यांना दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे अजित सुखदेव जगताप हा सध्या स्वराज विहार सोलापूर येथे राहत असून तो तेथील घरातून तसेच त्याची मूळ गाव मुक्कामपोस्ट सोहाळे तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील घरातून गांजा विक्रीचा धंदा करत आहे सध्या त्याची दोन्ही घरांमध्ये गांजाचा साठा आहे अशी बातमी प्राप्त झाल्यानंतर डी पी एस कायद्यातील तरतुदीप्रमाणे श्रीमती प्रांजली सोनवणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांच्या आदेशाप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर पोलीस सब इन्स्पेक्टर अल्फा शेख व त्यांचे तपास पथकातील अंमलदार यांनी इसम नामे अजित सुखदेव जगताप याची स्वराज्य विहार सोलापूर येथील राहते घराची तसेच त्याची मुक्काम पोस्ट सुहाळे तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील राहते घराची झडती घेतली असता त्याची दोन्ही घरामध्ये पंधरा पन्नास तीनशे ऐंशी रुपये किमतीचा एकूण सत्याहत्तर पॉईंट पाचशे एकवीस किलोग्राम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थाचा साठा मिळून आल्याने त्याची दोन्ही घरामध्ये पंधरा लाख पन्नास हजार तीनशे ऐंशी रुपये किंमतीचा एकूण सत्याहत्तर पॉईंट पाचशे एकवीस किलोग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थाचा साठा मिळून आल्याने सदरचा गांजा जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख यांनी सरकार पक्षातर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस एस अॅक्ट कलम आठ क वीस क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय